अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्तात्रय महाराज की जय. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. जे कोणी माझ्या व्हिडिओला नवीन असाल तर त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. लाईक करा, शेअर करा, कमेंट्समध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. तर मित्रांनो, आजचे काय मी उपाय सांगत आहे ते लक्ष देऊन ऐका, स्किप न करता. तर आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे. तुम्ही प्लीज कडेपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ लक्ष देऊन बघा. एखाद वेळेस तुमच्या मुलामुलींचं लग्न जमत नसेल किंवा काही अडचणी येत असेल किंवा तुमचं मुलगा बघितलं आणि मुलगीसुद्धा बघितलं ते तुम्हाला पसंत येत नसेल आणि किंवा त्यांना पसंत येत नसेल, असं कोणत्याही अडचणीमुळे जर तुमचा मुला मुलीचं लग्न जमत नसेल, पुढे जात असेल, तर त्यासाठी मी काही उपाय घेऊन आलेली आहे. तर मित्रांनो, त्याआधी तुम्ही तुमच्या मुलाचं आहे किंवा कोणाच्या घरी मुलीचं लग्न आहे तर लग्न जमवायच्या आधी तुम्ही थोडंसं ज्योतिषीकडे जाऊन कुंडली काढून तुम्ही बघायला पाहिजे की कशामुळे असं घडत आहे आणि कशामुळे तुमचं लग्न जमत नाही आहे, कशाची अडचण आहे आणि नेमकं प्रकार काय आहे ते तुमच्या समजमध्ये यावं लागेल. तरच तुम्ही त्याचा तोड काढू शकतात, त्याचा उपाय करू शकतात आणि त्यातून मार्ग कोणताही तुम्हाला निघल. तर मित्रांनो, आधी तुम्ही कुंडली कोणत्या तरी हुशार पंडितला म्हणजे कोणत्या तरी ज्योतिषीकडे जावं लागेल आणि ते तुम्ही कुंडली काढावं लागेल, तेव्हाच तुमचा प्रॉब्लेम नक्की सॉल्व्ह होईल. तर मित्रांनो, हा मी जे सांगते त्याच्याकडे तुम्ही थोडंसं लक्ष द्या. कुंडलीतील काही विशिष्ट प्रयोग ज्यात चंद्र व लग्नाचा सप्तमात असणारे ग्रहयोग हे हमखास अमर्यादा विलंब होणे, विवाह जमण्यात अडचणी येणे आणि जमत असलेले विवाहसुद्धा फिसकटणे अशा अनेक गोष्टींना कारणीभूत ठरतात. त्यामुळे तुम्हाला मी सांगत आहे की तुम्ही जन्मकुंडली दाखवायचं गरजेचं आहे. विवाह उत्सुकता म्हणजे ज्यांचे विवाह मुला मुलींचा जमवायचा आहे त्यांच्या पत्रिकेतील नेमके कोणते ग्रह विवाहास अडचणी आणि उत्पन्न करत आहेत ते चांगल्या ज्योतिषीकडूनच माहिती घेऊन त्या विशिष्ट ग्रहाची उपासना करावी लागेल. तर मित्रांनो, मी तुम्हाला हे सांगत आहे की तुम्ही कुंडली दाखवायचं गरजेचं आहे. तर सप्तम स्थानातील रवी विवाहास बाधक ठरत असेल तर तुम्ही लक्षात येत आहे ना मित्रांनो? सप्तम स्थानातील रवी विवाहास बाधक ठरत असेल तर दर रविवारी तुम्ही तांदूळ दान करावे. तसेच वाहत्या पाण्यात थोडा गूळ सोडावा. म्हणजे तुम्हाला दररोज तांदूळ पण दान द्यायचं आहे आणि थोडंसं गूळ वाहत्या पाण्यामध्ये, नदी म्हणा किंवा काही तलाव आहे तुमच्याकडे, काही आहे तर त्यातसुद्धा तुम्ही, समुद्र आहे तुमच्याकडे तर त्यालासुद्धा तुम्ही वाहत्या पाण्यातच सोडावं लागेल. जिथे पाणी पुढे जाते तर त्या जागी तुम्हाला गूळ सोडावं लागेल. तर तुमच्या कामामध्ये नक्की यश मिळेल. रविवारी सुरुवात करून पिंपळाच्या झाडाखाली पिंपळाच्या पानावर मध्यान्ह समय म्हणजे मध्यान्ह समय म्हणजे दुपारच्या वेळेला दही भात कालवून ठेवून यायचं आहे. एका पत्राळीमध्ये दही भात कालवायचं आहे आणि तुम्ही ते नेऊन झाडाखाली ठेवून यायचं आहे. आणि हो, येते वेळी फिरून बघायचं नाही आहे. तर मित्रांनो, हा जे उपाय आहे तुम्ही एकवीस रविवारी करायचा आहे आणि एकवीस रविवारच्या आतमध्ये तुमच्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न ठरणार जरूर आहे. नाही तुमच्यामध्ये जास्ती दोष आहे पत्रिकेमध्ये तर ठीक आहे, लग्नाची बोलणी तरी नक्की होणार आहे. पण मित्रांनो, जे काही तुम्ही मी सांगितलेला उपाय करायचा आहे तर ते श्रद्धापूर्वक करायचं आहे की मनात हा भावना आणायची आहे की हे उपाय मी करण्यानं माझं काम नक्की सफल होणार आहे आणि जे तुमची लग्नाची बोलणी करणार आहेत तर माझं लग्न होणार आहे. तर असं हा मनात पॉझिटिव्ह थिंक आणायचं आहे आणि नंतर कोणतीही पूजा करायचं आहे, कोणतंही मी सांगितलेला उपाय करायचा आहे तर पहिले पॉझिटिव्ह थिंक करायचं आहे आणि निगेटिव्ह थिंक अजिबात करायचं नाही आहे. ज्यांनी कोणी पॉझिटिव्ह थिंक करतात तर त्यांच्याबरोबर केव्हा पण देवानं चांगलंच करत आलेलं आहे. तर त्यासाठी कधीही खराब विचार आणायचे नाही आहेत. नेहमी शुभ कार्य, शुभ कामाचाच विचार करायचा आहे मित्रांनो. तर देवाचा आशीर्वाद खूप लाभणार आहे आपल्यावर. त्यासाठी मी आजच्या व्हिडिओला इथं समाप्त करत आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन उपायासोबत पुन्हा भेटूया आपण. तोपर्यंत तुम्हा सर्वांना माझा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्तात्रय महाराज की जय. दत्तात्रयची असीम कृपा नेहमी तुमच्यावर आणि आमच्यावर सदैव राहू दे आणि आम्हा सर्वांना सुखानं ठेवू दे. हाच दत्तचरणी माझा नमस्कार आहे.